आणि आता बातमी येते अमेरिकेतल्या सर्वात महत्त्वाच्या शहरासंदर्भातली. न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदासाठीच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. महापौर पदासाठी आघाडीवर आहेत ते जोहरान ममदानी. मात्र जोहरान ममदानींविरोधात राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीच आघाडी उघडली आहे. ममदानींविरुद्ध ट्रम्प यांनी थेट धमकीच दिली आहे. ममदानी यांच्या विरोधात ट्रम्प यांनी भूमिका का घेतली आहे? ममदानी आणि भारताचा नेमका काय संबंध आहे? पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदासाठी मतदानाला सुरुवात झाली. भारतासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे, कारण महापौर पदाच्या शर्यतीत सर्वात आघाडीवर आहेत मूळ भारतीय वंशाचे जोहरान ममदानी. मात्र न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक प्रकारे धमकीच दिली आहे. जोहरान ममदानी विजयी झाले तर संपूर्ण न्यूयॉर्क शहर आर्थिक आणि सामाजिक संकटाचं शिकार बनेल, असं वक्तव्य ट्रम्प यांनी केलंय. ट्रम्प यांनी ममदानी यांना कम्युनिस्ट ठरवत माजी गव्हर्नर अँड्र्यू कुओमो यांना समर्थन दिलंय. इतकंच नाही तर ममदानी विजयी झाले तर न्यूयॉर्कसाठी फेडरल फंडिंग कमी करू, असा इशाराही ट्रम्प यांनी दिलाय. ट्रम्प यांनी सोमवारी ट्रूथ सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय, जर कम्युनिस्ट उमेदवार जोहरान ममदानी न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून विजयी झाले तर मी फेडरल फंडिंग कमी करेन, जी कमीत कमी राशी असेल, कारण कम्युनिस्ट ममदानी यांच्या नेतृत्वात हे महान शहर यशस्वी होणं किंवा वाचण्याची शक्यता शून्य आहे. कम्युनिस्टांना जबाबदारी मिळाली तर परिस्थिती अजून बिघडेल आणि राष्ट्राध्यक्षाच्या रूपात मी पैशांची बर्बादी होऊ देणार नाही. देश चालवणं ही माझी जबाबदारी आहे. मला पूर्ण विश्वास आहे की ममदानी यांचा विजय झाला तर न्यूयॉर्क शहर आर्थिक आणि सामाजिक संकटात बुडून जाईल. दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी महापौर पदाचे दुसरे उमेदवार अँड्र्यू कुओमो यांचं कौतुक केलंय. कुओमो तुम्हाला व्यक्तिगत स्वरूपात पसंत असतील किंवा नसतील, पण तुमच्याकडे पर्याय नाही. तुम्हाला त्यांनाच मतदान करायचंय आणि ते चांगलं काम करतील असा मला विश्वास आहे. ते महापौर पदासाठी योग्य आहेत, ममदानी नाहीत. विशेष म्हणजे ट्रम्प यांनी आपल्या पक्षाच्या उमेदवारावरही निशाणा साधलाय. रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार कर्टिस स्लिवा यांना मतदान करणं म्हणजे ममदानी यांनाच मतदान करण्यासारखं असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. जिंकण्यासाठी 50% मतं आवश्यक असतात. New York city rank choice मतदान प्रणाली वापरते. मतदार पसंतीच्या क्रमाने 3 उमेदवारांना रँक देऊ शकतात. जर कोणत्याही उमेदवाराला पहिल्या पसंतीची 50% मतं मिळाली नाहीत तर सर्वात कमी मतं असलेल्या उमेदवाराला वगळलं जातं. त्या उमेदवाराला पडलेली मतं त्यांच्या दुसऱ्या पसंतीमध्ये विभागली जातात. जोपर्यंत कोणत्याही उमेदवाराला 50% जास्त मतं मिळत नाहीत तोपर्यंत मतदान चालू राहतं. मतदानानंतर 1 ते 2 दिवसांनी प्राथमिक निकाल उपलब्ध होतात. मात्र अंतिम निकाल येण्यास सुमारे 1 आठवडा लागू शकतो, कारण मेल इन मतपत्रिका आणि अनुपस्थित मतं नंतर मोजली जातात. महत्त्वाची बाब म्हणजे या निवडणुकीत ममदानी विजयी झाले तर गेल्या 100 वर्षातील न्यूयॉर्कचे सर्वात तरुण, पहिले भारतीय अमेरिकन आणि पहिले मुस्लिम महापौर बनतील.
ममदानी हे प्रसिद्ध भारतीय अमेरिकन चित्रपट दिग्दर्शिका मीरा नायर आणि कोलंबिया विद्यापीठाचे नामांकित प्राध्यापक मेहमूद ममदानी यांचे पुत्र आहेत. राजकारणात येण्यापूर्वी ममदानी हे हिपहॉप रॅपर होते. त्यांचा कांडा हे सर्वात प्रसिद्ध गाणं युगांडात चांगलंच व्हायरल झालं. संगीताच्या माध्यमातून पहिल्यांदा जाणवलं की समाजातील असमानता आणि ओळखीच्या राजकारणाविरुद्ध आवाज उठवणं महत्त्वाचं असतं, असं ममदानी यांनी सांगितलं. अर्थशास्त्रातील पदवीनंतर ममदानी क्वीन्समध्ये गेले. तिथं त्यांनी स्थलांतरितांसाठी, भाडेकरूंसाठी आणि ब्लॅक लाईव्ज मॅटरसाठीच्या चळवळीत सहभाग घेतला. याच काळात म्हणजे 2017मध्ये त्यांनी डेमोक्रॅटिक पक्षातून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 2020मध्ये न्यूयॉर्क राज्य विधानसभेवर निवडून आले. 2022 आणि 2024मध्ये बिनविरोध विजयी झाले. ममदानी यांनी जनतेवर थेट परिणाम करणाऱ्या मुद्द्यांवर लढा दिला, त्यामुळे ते प्रचंड लोकप्रिय झाले. प्रत्येक नागरिकाला परवडणाऱ्या घरांचा हक्क आहे, मोफत सार्वजनिक वाहतुकीची मागणी त्यांनी केली. किमान वेतन प्रतितास $30 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या निवडणुकीतही ममदानी यांनी चार मोठी आश्वासनं दिली आहेत. भाडेकरूंवर महागाईचा बोजा वाढू नये म्हणून घरभाडे गोठवणं, कामगार वर्ग आणि विद्यार्थ्यांना दिलासा देणारी सर्वांसाठी मोफत बससेवा, सरकारी किराणा दुकानं उघडणं जेणेकरून जीवनावश्यक वस्तू परवडणाऱ्या किमतीत मिळतील, मुलांसाठी मोफत डे केअर सुविधा ज्यामुळे काम करणाऱ्या कुटुंबाला दिलासा मिळेल, या आश्वासनांचा त्यात समावेश आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ममदानी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर गुजरातमधील गोध्रा हत्याकांडावर जोरदार टीका केली होती. आता न्यूयॉर्कच्या महापौर पदाच्या शर्यतीत ममदानी आघाडीवर आहेत. मात्र खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांनीच ममदानी यांच्या विरोधात मोर्चा उघडल्यानं ममदानी यांचा विजय होणार की त्यांना हार पत्करावी लागणार हे काही दिवसांतच स्पष्ट होईल. Bureau report, NDTV Marathi.